आपल्यासाठी कोण लढू शकतो, अर्ध्या रात्री आपल्यासाठी कोण रस्त्यावर येऊ शकतो. अरे मी तर तुम्हाला म्हणतो, मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा, तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा. येणार नाही बाबा. एसीच्या बंगल्यातून बाहेर येत नाही, एसीच्या कारमधून बाहेर येत नाही, साधा फोन सुद्धा घेत नाही. घेतं का फोन तुमचा? घेते का? एवढ्या वेळी एक शेतकऱ्याचं पोरगं उभं राहिलंय, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालंय. मला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, फवारणं माहिती आहे, पिकवायचं कसं ते माहिती आहे, बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे. तेव्हा काय सुरुवातीला काय अफवा टाकली माहिती आहे का? यानं उभं केलं आणि त्यानं उभं केलं. आता सांगा म्हणा कोणी उभं केलं. आता दोघांचे लाईटं लागले. त्याला वाटलं याच्या मागं कोण आहे. आता 18 पगड जात, समाज, दीन दलित, गोर गरीब बांधव मागं उभं राहिले. आता पायाखालची वाळू सरकले. 25 वर्षाचा पोरगा बाबा, 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला सुरुंग लावायला लागलाय. तुमच्या भरोशावर भारत देशात इतिहास घडायला लागलाय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या जालना जिल्ह्याच्या इलेक्शनची चर्चा आहे बाबा की इथं काय होणार आहे. मग एवढ्या वेळी मोकळ्या मनानं आशीर्वाद तुम्ही आहे ना माझ्यासोबत? हे लयच गंभीर होऊन बघायला लागले बाबा. आहे का तुम्ही? हे बघा आपल्याकडे नाही बरं का काय तसं काय नाही, गरीब माणूस आहे. मतदान याद्या बी दिल्या नाही मी तुम्हाला, पॉम्पलेट बी दिले नाही, काय नाही. पण तुमच्या भरोश्यावर मला माहिती आहे तुम्हाला पर्याय नाही आहे. कल्याण काळे तुमच्या शिक्षणाच्या पोरावर बोलणार नाही, तुमच्या आरोग्यावर बोलणार नाही, आणि तुम्हाला मी दुसरं काहीच आश्वासन देणार. तुम्हाला एकच सांगतो ना, कल्याण काळे ना रावसाहेब दानवे ना हा मंगेश साबळे तुमचं आयुष्य कोणीही बदलू शकणार नाही. तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्या बदलू शकतं. ही ताकद शिक्षणात आहे आणि ही शिक्षण व्यवस्था मजबूत केली तरच या ठिकाणी आपण बदलू शकतो. आपल्या शेतीसाठी पाण्याची व्यवस्था केली तरच आपल्याला पीक येऊ शकतं, आपण या दरिद्रीतून बाहेर पडू शकतो. एवढ्या वेळी ही काँग्रेसची निवडणूक नाही, ही भाजपची निवडणूक नाही, ही तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे असं समजून या ठिकाणी मतदान करा. काय चिन्ह आहे आपलं? पाना चिन्ह आहे. माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? बरेच 12 भोसक्याचे पाने आपल्या जिल्ह्यात, आपला एकच आहे. व्यवस्थित सगळ्यांनी नट टाईट करा आणि सगळ्यांवर दबाव येतो मला माहिती आहे. जाफराबाद, भोकर आणि बदनापूर फोनवर स्टेटस जरी ठेवलं ना बाबा, रे माजला करे, नासो करे, तसं करे, असे फोन यायला लागले. मला पोरं सांगायला लागले फोन करून. पण ठीक आहे, लोकशाहीची लढाई आहे. लोकांना जो काम करणारा माणूस असतो, जो त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरणारा असतो, लोक त्याला मोकळ्या मनानं, शेतकरी समोर येत नाही पण जे करायचे ते करून दाखवतो.